जय आयुर्वेद आणि जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र याच्यासाठी की उद्या 1 मे आहे. 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिवस आणि याच दिवशी वेगवेगळ्या स्कूल्समध्ये लहान मुलांचे रिझल्ट्स डिक्लेअर होत असतात. रिझल्ट्स डिक्लेअर्स झालेत की मग मार्क्स येतात आणि मग बऱ्याच आई वडिलांची तक्रार असते की आमच्या मुलाला मार्क्स कमी मिळतात किंवा त्याची बुद्धी वाढवण्यासाठी तुमच्या आयुर्वेदात काही औषधे आहेत का? खरं म्हणजे आयुर्वेद हे भारतीय शास्त्र आहे. या शास्त्राबद्दल आपण कितीही सुशिक्षित असलो तरी त्याबद्दलची आपल्याला खूप काही कल्पना नाही की आयुर्वेदात खरोखर काय काय सांगितलेलं आहे. तर त्यासाठीचा हा आजचा व्हिडिओ आहे. काय बाल ग्रहोर ऊर्ध्वांग शल्यद्रष्टा जरावृषाना अशा प्रकारचे 8 भागात आयुर्वेदाची विभागणी केलेली. आपल्या शरीराच्या अवयवांनुसार आणि आपल्या वयानुसार कुठले कुठले आजार उत्पन्न होतात त्यांची वेगवेगळ्या डिव्हिजन वेगवेगळ्या ग्रंथांमार्फत आयुर्वेदात केलेली आहे. तर लहान मुलांसाठीचा जो ग्रंथ आयुर्वेदात लिहिला गेलेला आहे त्याला कश्यप संहिता असं म्हटलेलं आहे. या कश्यप संहितेत गर्भ उत्पन्न होण्याच्या अगोदरपासून त्याचं प्रिपरेशन कसं करावं ते पूर्ण मुलाची वाढ होईपर्यंत म्हणजे 16 वर्षापर्यंत लहान मुलांची वाढ होत असते. बालानाम अंगवर्धनाम म्हणजे जोपर्यंत अंग वाढत असतं तोपर्यंत आयुर्वेदात त्या स्थितीला बालस्थिती असं म्हटलेलं आहे. तर 16 वर्षापर्यंतचं जे पण आजार होत असतात ते सगळे बालरोगामध्ये आयुर्वेदात वर्णन केलेले आहेत. तर प्रत्येकच आईवडिलांना असं वाटतं की आपल्या घरी बाळकृष्ण जन्माला यावा किंवा ज्ञानेश्वर माऊली जन्माला यावे, पण कुठल्याही आईवडिलांच्या पोटी असे सात्विक गुणाचे किंवा महान कार्य करणारे गर्भ हा जन्माला येईलच हे त्यांच्या हातात नसतं. हे मागच्या कुळाने किंवा मागच्या पिढीने किती पुण्य पाप केलेले त्यानुसार त्यांच्या पोटी कुठल्या गर्भाने जन्म घ्यावा याला आत्मज भाव असं आयुर्वेदात म्हटलेलं आहे. श्रीकृष्णाने यादव कुळाने 42 पिढ्यांनी त्यांनी श्री विष्णूची भक्ती केली तेव्हा श्रीकृष्णाने यादव कुळामध्ये जन्म घेतला अशी आख्यायिका आहे, अशी आपली धारणा आहे. तर आपल्या कुळाने किती पुण्य पाप केले त्यानुसार आपल्या पोटी कुठल्या गर्भाने जन्म घ्यावा हे आपल्या हातात नसतं. आपल्या हातात काय खावं, काय प्यावं, कसं वागावं, म्हणजे मातृज भाव, पितृज भाव, आहारज भाव, सत्वज भाव, सात्म्यज भाव हे आपल्या हातात असतं, परंतु आत्मज भाव हा आपल्या हातात नसतो. तर मग या लहान मुलांची बुद्धी वाढवण्यासाठी किंवा काश्यप संहितेत काय काय सांगितलं आहे हे मी आज आपणासमोर सांगणार आहे. तर सर्वात प्रथम संस्कारो ही विशेष गुणांतरोधानम, म्हणजे जे आयुर्वेदात 16 संस्कार सांगितलेले आहेत त्या सगळ्यांचा अवलंब आपण करायला पाहिजे. आणि ते जर संस्कार आपण केलं तर ते एक प्रकारे व्हॅक्सिनेशनसारखं, म्हणजे आपल्या शरीरातली प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी उपयोगी पडत असतं. आता हे पिंपळाच्या पानाची पत्रवाळ मी बनवली. या पिंपळाच्या पानाच्या पत्रवाळीवर जर लहान मुलांना जेवायला दर रविवारी घातलं तर त्यांची बुद्धी वाढत असते. अशी एक धारणा आहे की एक पिंपळाचं पान आपण जर खाल्लं तर 250 ग्रॅम तूप खाल्ल्याने जी आपल्या शरीरात ताकद येत असते ती एक पिंपळाचं पान खाल्ल्याने येत असते. त्याला तूप लावून खाल्लं गेलं पाहिजे. तुपाचे गुणधर्म वर्णन करताना आयुर्वेदात सांगितलं आहे की शस्तम धी धृती स्मृती मेधाग्नी बल आयु शुक्र चक्षुष्य, म्हणजे एवढे गुण आपल्याला फक्त तूप खाल्ल्याने मिळत असतात. परंतु ते घरी बनवलेलं आणि गाईचं तूप आयुर्वेदात सगळ्यात चांगलं सांगितलेलं आहे. तर या पिंपळाच्या पानांना तूप लावून त्याच्यावर गरम गरम भात, आमटी, मुगाच्या डाळीची आमटी हे जर दर रविवारी आपल्या मुलांना जर जेवायला घातलं तर मुलांची बुद्धी वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. यासोबतच आयुर्वेदात सुवर्णप्राशन सांगितलेलं आहे. सुवर्णप्राशन म्हणजे वेगवेगळ्या वनस्पतींचा काढा, त्यात सुवर्णभस्म आणि विषम प्रमाणामध्ये मध आणि तूप यांचा संयोग करून ते पुष्य नक्षत्राला बाळाला दर महिन्याला जर आपण चाटण दिलं तर त्याच्याने त्या सुवर्णभस्मातले गुण आणि वेगवेगळ्या ज्या वनस्पती आपण त्याच्यात टाकलेल्या आहेत त्याच्याने त्या मुलांमध्ये ग्रंथांच्या आकलन चांगले होण्यासाठी, पॉवर ऑफ ॲक्विजिशन येण्यासाठी यांचा उपयोग होतो. हे सगळं ऋषीमुनींनी सांगून ठेवलेलं आहे. ऋषीमुनी हे त्रिकालदर्शी होते, आम्ही त्यांना आप्त म्हणतो. त्यांच्या मनामध्ये कधी रज आणि तमगुणांचा अवलेशही नव्हता. त्यांना फक्त जगाचं कल्याण आणि कल्याण व्हावं यासाठी या आयुर्वेदसारख्या ग्रंथांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या औषधी उपाययोजना सांगितलेल्या आहेत की जेणेकरून या मनुष्य जातीचे कल्याण व्हावं हा त्यांचा एकमेव उद्देश होता. तर त्यांनी ज्या काही गोष्टी सांगून ठेवलेल्या आहेत त्या फक्त आपण डोळे बंद करून जरी फॉलो केल्या तरी आपल्या शरीरासाठी त्याचा नक्कीच फायदा होत असतो. तर सुवर्णप्राशन पिंपळाच्या पानावर दर रविवारी गरम गरम तूप यात पिंपळाच्या पानांना लावून त्यावर गरम गरम भात आणि आमटी लहान मुलांना रोज दर रविवारी खायला देणे. त्यासोबतच जर तुम्हाला शक्य असेल तर च्यवनप्राशसारखे औषधं, त्याच्यासोबत शतावरी कल्प आणि ज्येष्ठमध ज्येष्ठमध आपल्याला माहिती, हे ज्येष्ठमध, तर या ज्येष्ठमधाच्या काड्याही मिळतात किंवा ज्येष्ठमधाचं आपल्याला चूर्णही मिळतं. तर हे चूर्ण दुधासोबत दूध गरम करत असताना जर अर्धा चमचा त्यात टाकून दिलं आणि ते दूध जर मुलांना प्यायला दिलं तर ते बुद्धी आणि स्मृती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. या गोष्टींचा फॉलो केला तर नक्कीच मुलांची बुद्धी वाढवण्यासाठी आपल्याला फायदा होईल. धन्यवाद.